श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण बघणार आहोत माता लक्ष्मीच्या रागाचे पाच खास संकेत तुमच्या आयुष्यात वारंवार घडत असतील तर सावधगिरी बाळगा. माता लक्ष्मी आपल्यावर नाराज असेल तर काही वाईट अनुभव आपल्याला दिसतात. माता लक्ष्मी आपल्यावर नाराज असली की पैशांचे नुकसान होणे हे एक मोठे लक्षण आहे. याशिवाय जर आयुष्यात तीच घटना वारंवार घडत असेल तर तुम्ही समजून घ्यावे की देवी लक्ष्मी तुमच्यावर नाराज आहे. चला देवी लक्ष्मीच्या नाराजीचे लक्षणे कोणती आहेत हे जाणून घेऊया. तुमच्या घरातील तुळशी आणि मनी प्लांट वाळणे. तुम्ही तुळशीला किंवा मनी प्लांटला कितीही पाणी देत असाल, त्यांची निगा राखत असाल तरीसुद्धा तो वाळून जात असेल तर हे अशुभ संकेत आहे. मनी प्लांट आणि तुळशी दोन्ही भारतीय घरांमध्ये खूप शुभ मानले जातात. जर ही झाडे अचानक सुकू लागली ते देवी लक्ष्मी नाराजीची लक्षणे मानले जाते. जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर ज्या भांड्यात तुम्ही मनी प्लांट लावला आहे त्या भांड्याभोवती एक पवित्र धागा बांधा आणि दररोज सकाळी तुळशीजवळ दिवा लावा. घरातील नळातून सतत टपकणारे पाणी वास्तुदोष मानले जाते. नळातून पाणी टपकणे अशुभ मानले जाते. हे आर्थिक नुकसानाचे लक्षणे मानले जाते, म्हणजेच त्यामुळे पैशांचे नुकसान होऊ शकते. वास्तुशास्त्रात असा विश्वास आहे की नळातून टपकणारे पाणी आर्थिक समस्या निर्माण करू शकते. म्हणून जर तुमच्या घरात नळातून सतत पाणी टपकत असेल तर तुम्ही देवी लक्ष्मीची प्रार्थना करावी. दागिने किंवा पैशांचे वारंवार नुकसान होत असेल तर आई लक्ष्मी ही संपत्तीची देवी आहे. म्हणून जर तुम्ही तुमचे पैसे वारंवार गमावू लागलात तर समजून घ्यावे की देवी लक्ष्मी तुमच्या घरात राहू इच्छित नाही. अशा परिस्थितीत दर शुक्रवारी देवी लक्ष्मीला केशरी खीर अर्पण करा. पैसे गमावण्याची वारंवार स्वप्ने पडू लागणे. जर तुम्हाला वारंवार पैशांच्या नुकसानाशी संबंधित स्वप्ने पडत असतील किंवा स्वप्नात तुम्हाला काही मौल्यवान वस्तू हरवताना दिसली असेल तर तुम्ही समजून घ्यावे की काही कारणास्तव देवी लक्ष्मी तुमच्यावर रागावली आहे. अशा परिस्थितीत देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी दोघांची पूजा करावी. चांदीचे नाणे हरवणे. देवी लक्ष्मीचा संबंध विशेषतः चांदीसारख्या पांढऱ्या मौल्यवान वस्तूंशी आहे. चांदी मिळवणे हे देवी लक्ष्मी संबंधी शुभ आहे, परंतु जर चांदीचे नाणे हरवले तर तुम्ही समजून घ्यावे की देवी लक्ष्मी तुमच्यावर नाराज असू शकते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.